नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता. यावर्षीच्या मान्सून हंगामाच्या शेवटच्या टप्प्यातही महाराष्ट्रात मान्सूनचा पाऊस कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. मे महिन्याच्या अखेरीपासून राज्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यानंतर जून जुलैमध्ये मध्यम पाऊस तर ऑगस्टमध्ये पावसानं कहर केला. सप्टेंबरमध्ये मान्सूनचा जोर कमी होईल अशी अपेक्षा होती, परंतु या काळात विदर्भ आणि मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळला. अतिवृष्टीमुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. घरादारात पाणी शिरले, पिकं पाण्याखाली आली, शेतजमीन खरडून गेली, गुरं वाहून गेली, घरसंसार उघड्यावर केला. आता ऑक्टोबरच्या सुरुवातीला नैऋत्य मान्सून निघून जाईल अशी अपेक्षा होती. मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झाल्याचं वृत्तही समोर आलं होतं. मात्र तेवढ्यात हवामानाविषयी एक मोठी अपडेट समोर आली आहे. हवामान खात्यानं एक नवीन इशारा जारी केला आहे. ताज्या अहवालानुसार पंधरा ऑक्टोबरपासून राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आणखी एक फेरी सुरू होऊन होऊ शकते.